नमस्ते मित्रांनो, तर इथे आपण करत आहोत दशरथ घासाची लागवड. तर दशरथ घासाची लागवड कशा पद्धतीने करतात याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की दशरथ घास हा दोन पद्धतीने केला जातो, एक म्हणजे अशा गादी वाफ्यामध्ये आणि दुसरा एक वरभ्यामध्ये. सरी पद्धत आहे, सरीमध्ये देखील दशरथ घास केला जातो. तुम्हाला मी आज दाखवणार आहे हे जो वाफा गादी पद्धतीचा वाफा जो बनवलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही दशरथ घास टाकत आहोत. तर आम्ही कशा पद्धतीने टाकत आहोत व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण बघूयात जी दशरथ घासाची लागवड आहे ती आपण कशा पद्धतीने करत आहोत.
दशरथ घास लागवडीच्या पूर्वी तुम्ही इथे जे तुमचं शेत आहे ते शेतामध्ये शेणखत असं टाकून घ्यायचं, कारण की शेणखतामुळे दशरथ घास अगदी व्यवस्थित असा होतो. तर हे बघा, इथे आपण शेणखत जे आहे ते टाकून घेत आहोत. किंवा तुमच्याकडे चुलीमधली राख असली तर राख जरी अशी खाली टाकली तर घास अगदी व्यवस्थित होतो. आत्ता आपण इथं बघत आहोत घास करण्याच्या पूर्वी एक दिवस करण्याची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस म्हणजे अशा पद्धतीनं आपण ती प्रोसेस करत आहोत.
हे बघा मित्रांनो, जे आपण पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं ना, तर त्याला उकळी आली आहे. आपण पाणी जे आहे ते खाली उतरून घेऊया. हे बघा, मी आता हे दशरथ घासाचे जे बी आहे ते फोडून घेत आहे आणि ह्या गरम पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत. हे जे खूपच असं निबर असं असतं, तर हे डायरेक्टली आपण शेतामध्ये जर टाकलं तर ते व्यवस्थित उतरत नाही किंवा व्यवस्थित ते फुटत नाहीत. तर त्याच्यामुळे असं जर गरम पाण्यात जर टाकलं तर अगदी व्यवस्थित हे जे आहे बियाचे जे ते कोंब आहे ते बी लूज होतं आणि ते कोंब अगदी व्यवस्थितपणे एक ना एक कोंब जो आहे तो व्यवस्थितपणे उगवतो. आणि हे जे बी आहेत ना, तर हे बी असं गरम पाण्यात टाकल्यावरती साधारण ते दीड मिनिटं ह्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि नंतर एका गाळणीने आपण ते गाळून घेणार आहोत. आता आपला जो 1.5 मिनिट आहे तो इथे झालेला आहे. हे बी इथे पाण्यामध्ये टाकायला, तर आता आपण हे एका गाळणीने गाळून घेऊयात. हे बघा, पद्धतीनं आपण यातलं पूर्ण पाणी हे काढून घेतलेलं आहे. गरम पाणी जे आहे ते जे बी आहे ते आपण 2 लिटर गार पाण्यामध्ये हे बघा अशा पद्धतीनं भिजत घाल.
हे बघा, माझ्याकडे हे दशरथ घासाचं बी आहेत, मी वाळू घालायचे आहेत, कारण की ते आपल्याला शेतामध्ये फोकण्यासाठी म्हणजे असं बी टाकण्यासाठी अगदी मोकळं मोकळं झालं पाहिजे, त्याच्यामुळे ते अगदी व्यवस्थित आपण असं टाकून घेऊयात.
आणि तुम्ही इथे बघू शकता हा जो दशरथ घासाचा हा जो जे बी आहेत ते अगदी फुललेले आहेत आणि त्याला छोट्या छोट्या प्रमाणात मोड देखील आलेले आहेत. होत रात्रभर भिजत जर घातलं तर हे बी अगदी फुलतं आणि त्याला छोटे छोटे मोड पण येतात आणि शेतामध्ये आपण जर टाकलं तर अगदी व्यवस्थित हे उतरतं. आणि इथे आपण जे गादीवाफे केलेले आहेत त्या गादीवाफ्यांमध्ये अशा पद्धतीनं ते जे बी आहेत ते आपण असं टाकून घेणार आहोत. तर हे टाकताना थोडंसं पातळच टाकायचं आहे, कारण की जो दशरथ घास आहे तो फुटवा खूप जास्त प्रमाणात.
तर हे बघा मित्रांनो, इथे अशा पद्धतीनं दशरथ घासाची जी लागवड आहे ती करत आहोत. म्हणजे अगदी हातामध्ये थोडं थोडं बी असे घेऊन व्यवस्थितपणे त्या गादी वाफ्यामध्ये आहे ते बी इथे टाकलेलं आहे. जिथे माझे सासरे आहेत त्यांना अगदी व्यवस्थितपणे घास टाकता येतो, तर मग ते त्यांच्या हाताने घास टाकून घेत आहेत. हे बघा. आणि याची लागवड करताना दशरथ घासाची थोडीशी पातळच केली पाहिजे, कारण की नंतर तो खूपच फुटवा करत असतो.
आणि आपला जो घास आहे तो असा टाकून झाला की टाकल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये असं जे वाफे आहेत त्या वाफ्यांमध्ये एक BSCची पावडर जी आहे ती अशी टाकून घेणार आहोत. कारण BSCच्या पावडरचा टाकण्याचा काय फायदा होतो, तुम्ही जे शेतामध्ये आता हे जे बी टाकलेलं आहेत खाली, तर ते बी आहेत तुमच्या शेतामधले मुंग्या किंवा अनेक जे किटाणू वगैरे आहेत, कीटक आहेत ते ते उचलून खात नाहीत, जेणेकरून अगदी व्यवस्थित असा दाट असा तो घास आहे तो उतरत असतो. तर अशा पद्धतीनं आपण इथे जे BSC powder आहे ती प्रत्येक वाफ्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि BSC powder टाकल्याच्या नंतर आपण दशरथ घास वाफ्यामध्ये टाकलेला आहेत ना, तर ते बी जे आहेत ते बी असं एका आमच्याकडे याला हाताचा पंजा असं बोलतात, तर ह्या पंजानी ते अगदी व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. कारण आपल्याकडे जे माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये जे दातळं आहे त्याला आम्ही दातळं बोलतो इकडं, तर त्यांनी जर हलवलं तर ते बी खूपच खोलवर जातं. तर अशा पद्धतीनं हा छोटासा म्हणजे डायरेक्ट असा लोखंडाचा पंजा बनवून भेटतो. तर तुमच्या भागामध्ये याला काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्याकडे याला घास किंवा दुसरं कुठला जर मेथी वगैरे जर केली तर ह्या पंजाने आम्ही ते हलवून देतो. तर अशा पद्धतीनं आपण जो घास टाकलेला आहे तो प्रत्येक वाफा या छोट्याशा पंजाने असे हलवून घेणार आहोत, कारण की तो एक कालवला जातो, अगदी मातीखाली जे बी आहे ते बुजलं जातं.
आणि अशा पद्धतीनं बी जे मातीखाली घातल्यानंतर आपण ह्या बियाला लगेचच पाणी भरायचं आहे. आणि पाणी भरताना पण एक काळजी घ्यायची आहे की सगळे जे वाफे आहेत त्या वाफ्यांवर हळूवारपणे पाणी सोडायचं आहे, कारण की पाण्याचा प्रेशर हा खूपच जास्त असतो आणि त्या प्रेशरमुळे ते जे बी आहे ते खालच्या साईडला वाहून जातं. तर असं न करता प्रत्येक वाफ्यावर थोडं थोडं पाणी लावायचं आहे, जेणेकरून जे आपण बी टाकलेलं आहे ते वाहून जाऊ नाहीत आणि घास एकसारखा उतरावा. तर ह्यासाठी तुम्ही पाणी भरताना पण ही एक काळजी घेतली पाहिजे.